नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो एफ सी रोडवर आणि आज आमच्याकडे आहेत चक्क शंभर रुपये आणि या शंभर रुपयामध्ये काय काय आपण खाऊ शकतो ना एफ सी रोडला ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बऱ्याच गोष्टी इथे फेमस आहे, जसं माझ्या मागे इथे वैशाली तुम्ही बघू शकता, खूप जुनं आहे, खूप जास्त फेमस आहे साऊथ इंडियन साठी. बट आज आपलं बजेट कमी आहे, त्यामुळे आज असे हिडन जेम स्पॉट्स मी तुम्हाला दाखवणार आहेत की जिथे तुम्हाला हंड्रेड रुपीज मध्ये भरपूर काही काही खायला मिळणार आहे आणि तुमचं अगदी पोट भरणार आहे यामध्ये. तर चला let's start.
Token number ninety.
तर मित्रांनो आपला बर्गर आलेला इथे आणि तुम्ही बघा किती मोठी साईज आहे याची, म्हणजे कम्पॅरेटिव्हली तर तुम्ही मॅकडीला खात असाल किंवा बर्गर किंगला खात असाल तर साईज बघा. आणि हा यांचा मिनी बर्गर आहे सेव्हन्टी रुपीजचा. हे बघा आतमध्ये टिक्कीची साईज सुद्धा बघा एकदम चांगलीच मोठी आहे आणि चीज सॉसेस वगैरे प्रॉपर यांनी यूज केलेलं आहे इथे. एफ सी रोडला सत्तर रुपयाला बर्गर, ते पण ही क्वांटिटी खूप जास्त आहे. प्लस तुम्हाला एक व्हेज डिप सुद्धा मिळतं याच्यासोबत, सॉस आहे इथे आणि टिश्यूज. तर सगळ्या गोष्टी इथे आलेल्या आहेत, हे फ्रीमध्ये आहे. ओके, सेव्हन्टी रुपीजमध्ये. तर let's try this. मोठा आहे. तर सगळ्यात आधी याला आपण डिप करू. वाव यार भाई, हम्म नाईस पॅटी एकदम क्रिस्पी आहे, मला आवडली. बन सुद्धा एकदम फ्रेश आहे, सॉफ्ट आहे. हम्म. कॅम बर्गर जर तुम्ही खाल्ला असेल, सिमिलर टेस्ट आहे थोडाफार. आणि जी टिक्की आहे ना मेन, एकदम क्रंची टिक्की आहे, तर त्यामुळे तुम्हाला खूप जास्त आवडेल इथला बर्गर, कारण soft bun plus crunchy tikki एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. हम्म. एक नंबर. तर मित्रांनो, आता सॉस टाकून खाऊ. एक चीज डीप, आपण व्हेज डीप तर खाऊन बघितला, खूप टेस्टी होता. तर सॉस पण टाकतो मी आणि ऑलरेडी याच्यात भरपूर सॉस आहे. तर सगळ्यात बेस्ट पार्ट ना याचा टिक्की आहे, म्हणजे एकदम क्रिस्पी आणि खूप सुंदर आहे टेस्टला, खूप आवडेल तुम्हाला, बेस्ट आहे. तर मित्रांनो, माझा बर्गर संपला इथे, बट अजून मला असं वाटतं अजून एक घेऊ आणि अजून एक खाऊ, कारण टेस्ट खूप छान आहे खरंच. Veg dip special. मित्रांनो, आता बर्गर बाईटचा बर्गर तर खाल्लाय, बट आता आपण काहीतरी अजून युनिक खाणार आहे एफ सी रोडवर, जे की खूपच फेमस आहे आणि खूप टेस्टी सुद्धा आहे, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर let's go on our next spot. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण सेकंड स्पॉटवर आलेलो आहे आणि आपण इथे त्रिवेणीला आलो आणि इथे तेवीस रुपयाचा हा समोसा आहे. तर सगळ्यात आधीचा आपण जे खाल्लेलं सत्तर रुपये आणि आता ट्वेंटी थ्री रुपीज. तर तेवीस रुपयाला हा समोसा आहे आणि एकदम गरम गरम समोसा आहे. मला तर म्हणजे त्यांनी जस्ट काढला आणि लगेच दिलाय, तर खूप भारी आहे. चटणी वगैरे याच्यावर टाकलेली आहे, सोबत यांनी कांदा आणि मिरची पण दिलेली आहे. तर खूप गरम आहे, पकडायला पण त्रास होतोय, खूप त्रास होतोय. टेस्ट करू आपण याला. खूप गरम आहे, खूप गरम आहे, बट बेस्ट टेस्ट आहे. मला तर आवडतो इथला समोसा त्रिवेणीचा. ट्वेंटी थ्री रुपीजला आहे, बट चांगला आहे. थोडा खूप जास्त गरम आहे, त्यामुळे बाकी टेस्ट वाईज खरंच बेस्ट आहे. आणि चटणी पण यांची चांगली आहे. खूप जास्त गरम आहे, थोडासा स्पायसी साईडला आहे. अं, वाटाणे वगैरे सगळं याच्यामध्ये तुम्हाला स्टफिंग सगळे, हे बघा याच्यात वाटाणे असतील किंवा आलू असेल तर प्रॉपर स्टफिंग आहे. आणि मेन म्हणजे यांचं जे ऑइल आहे ना, हे ऑइल साधं नाही आहे, कारण जे समोशाचं टेक्स्चर आहे हे बघा, टेक्स्चरवरनं लगेच कळतं की हे रिफाईन ऑइल यूज करतायत इथे. तर त्यामुळे हा थोडासा हेल्दी समोसा बोलू शकतो. हेल्दी तर नाही, बट हा थोडंसं हायजीन हायजिनिक समोसा. तर एफ सी रोडला जर का तुम्हाला चांगला समोसा ट्राय करायचा असेल, त्रिवेणी ट्वेंटी थ्री रुपीजला समोसा. तर मित्रांनो, इथे मी खाल्ला आणि खूपच तिखट समोसा होता आणि खूप गरम होता, अगदी खूप जास्त गरम होता. मला तर फार आवडला. आता आपण जाऊ आपल्या स्पॉट थ्रीवर. Let's go.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough.
तर मित्रांनो बघा, मी फायनली आणले सॉफ्टी, थर्टी फाय रुपीजची आहे. कॅलिफोर्निया नावाचं एक शॉप आहे एफ सी रोडला, खूपच जुनं आहे, खूपच सुंदर आहे आणि खूपच जास्त गर्दी असते. तर त्यांची सॉफ्टी चॉकलेट आणि त्यांनी आम्हाला ही वाली फ्री दिली एक, जस्ट कॉम्प्लिमेंटरी व्हॅनिला. तर that's it, let's taste this, कारण आपण पैसे फक्त याचेच दिले. क्रीमी एकदम ऑसम चॉकलेटी फ्लेवर आहे, प्रॉपर कॉफी चॉकलेट आणि सॉफ्टी एकदम क्रीमी सॉफ्टी आहे यांची, खूप छान आहे. शुगर असं खूप जास्त स्वीट साईडला पण नाही, एकदम नॉर्मल आहे, बेटर आहे. टेस्टिंग नाईस. म्हणजे कधी कधी कसं होतं की सॉफ्टी आपण खातो तर काहीच नसतं, एकदम प्लेन, पण तसं नाही आहे, फ्लेवर्स एकदम छान आहेत, फ्लेवरफुल सॉफ्टी आहे आणि मला खरंच आवडतंय. आणि प्रथमेशला पण विचारू आपण, कशी आहे व्हॅनिला? हा खरंच का का नाही आवडली? <laughs> काय चांगली आहे व्हॅनिला मध्ये?
टेस्ट चांगली आहे याची.
<laughs> ओके, तर संपवतो आणि तुम्हाला फोर स्पॉटला भेटतो. याची प्राइस होती थर्टी फाय रुपीज, एक आपल्याला फ्री मध्ये मिळालेली आहे. परत सांगतो मी, बजेट मला माहिती आहे शंभरच्या वर गेलेलं आहे, बट आजच्या जमान्यात महागाई एवढी आहे की शंभर रुपयात काहीच येत नाही मित्रांनो. मला वाटलं होतं की शंभर रुपयामध्ये आपण याला ऍडजस्ट करू, बट एक तीस चाळीस रुपये वरतीच बजेट जाणार आहे, तर नो प्रॉब्लेम, तेवढा तुम्ही मॅनेज करू शकता.
तर मित्रांनो, आता मी घेतलेला आहे ऍपल ज्यूस, जो की फक्त ट्वेंटी रुपीजला आहे. आणि याच्यामध्ये बघा ऍपल सुद्धा आहे, भरपूर ऍपल आहे याच्यात. तर टेस्ट करू याला. भारी, एक नंबर. थोडंसं फ्लेवर फ्लेवर वगैरे थोडंसं ऍड केलेलं आहे, बट ठीक है यार, ट्वेंटी रुपीज में भाई तुम क्या पियोगे. प्यास बुझा रहा है और बहुत अच्छा है. लाईक आता आपण जवळपास पाच वाजता आलो होतो ना आपण, पाच वाजेपासून इतक्या वाजेपर्यंत आपण कंटिन्यू. आता किती वाजले? नऊ. तर नऊ किती वाजले? आ- आठ बजे, नऊ बजे. हा, तर पाच वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत आपण कंटिन्यू फिरतोय आणि हे ड्रिंकने माझी पूर्ण थकावट दूर झालेली आहे बिलकुल. अं, छान आहे. हे बघा, ऍपलचं पीसेस पण आहेत, तुम्ही याला खाऊ शकता आणि पिऊ सुद्धा शकता. तर हे बघा यांच्याकडे आणि इथे बघा, हे फक्त वीस रुपयाला आहे. तर अं, बिलकुल डेक्कन सिग्नलच्या अपोजिटला तुम्हाला हे शॉप मिळणार. आणि आजचा आपला बजेट टोटल झालेला आहे, सगळ्यात आधी सत्तर रुपये, त्याच्यानंतर तेवीस रुपये, त्याच्यानंतर पस्तीस रुपये आणि आता हे वीस रुपये. तर शंभरच्या वरती नक्कीच गेलेलं आहे. बट वर ते जर तुम्ही एफ सी रोडला येत आहात पुण्यामध्ये, तर या चार स्पॉट्सला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि यांची आयटम्स नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटतो मी तुम्हाला अशाच एका सुंदरशा नवीन फूड व्हिडिओमध्ये. बाय. भाई, एक नंबर ज्यूस आहे, नक्की प्या.